नमस्कार, मी राम बिडकर. आज आपण अजिंठा लेणीच्या कुशीत आहोत. समोर जे झाड दिसते त्याच्या मधोमध जागतिक दर्जाची प्रसिद्ध अशी लेणी अजिंठा लेणीचं आणि त्या कुशीतलं सुंदर, शांत आणि सुखमय वातावरणाची क्षणचित्र आपण थेट संभाजीनगर जिल्ह्यातून पाहत आहोत. या ठिकाणी धम्माचं वातावरण आहे. या परिसराला धम्मांचल असं म्हटलं जात आहे. आदरणीय भदंत उपगुप्त महाथेरो पूर्णा यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी विशाल महाकाय ही भगवान तथागताची मूर्ती जी एका दगडात कोरलेली आहे, हे पाहण्यासाठी लोक महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून रोज नित्य येत असतात. आता या बाजूला आपण पाहिलं तर समोर फरदापूर दिसतं आहे, जळगाव रोड. इकडं हे डोंगरपट्टी दिसतात, ह्या सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत. माणूस शांती, सुख आणि समाधान शोधत आहे. हायब्रीडचं आक्रमण, रासायनिक खताचा भडीमार, वाढलेली लोकसंख्या आणि शांती सुखापासून आपण अलिप्त आहोत. म्हणून प्रत्येक माणूस सुख आणि शांती शोधत आहे. आणि हे धम्मांचल आहे. हा धम्मांचल परिसर इथं आपण पाहतो आहे की तथागताचं एक मनोहारी दृश्य, महाकाय अशी ही मूर्ती आपण पाहतोय तथागताची, <clears throat> जी मूर्ती एका दगडात कोरलेली आहे आणि बाहेरच्या राज्यातून हा दगड, महाकाय दगड या ठिकाणी आणलेला आहे. आपण साऱ्या बाजूनी लेणीचं विहंगम दृश्य आपण पाहतोय. धम्मांचल हे अजिंठा लेणीच्या बाजूचं क्षणचित्र आहे. पाठीमागं आपण पाहतोय डोंगर आहे आणि या डोंगरामध्ये, या परिसरामध्ये ओरिजिनल चित्ते म्हणजे वाघ आणि नीलगाय, अस्वल आणि विविध प्रकारचे प्राणी, <clears throat> हरिण आणि ससे इथं मुक्त संचार करतात. <clears throat> का तर इथं मैत्री भाव आहे. इथं विविध प्रकारचे प्राणी तरससुद्धा रात्री मुक्त संचार करतात. हा मैत्रीचा भाव आहे. आणि हे पाठीमागाच्या बाजूनं तथागताचं मूर्तीचा पाठीमागाचा पार्श्वभाग आपण पाहतोय.
हे दृश्य एकदम शांती आणि सुख. इथली हवा अतिशय आल्हाददायक आहे. इथलं वातावरण प्रसन्न चित्त करणारं आहे. त्यामुळं इथं आल्यानंतर ही क्लिप बनवण्याचा मोह आवरता आला नाही. आपण पाहतोय की समोरच्या बाजूला सफेद सफेद दिसतं आहे. आपण पाहत असाल की त्याच्या बाजूला त्या पांढरं पांढरं जे कलर दिसतो आपल्याला, ते <clears throat> त्याच्या बाजूला उजव्या बाजूला औरंगाबाद संभाजीनगर रोड आहे आणि इकडच्या बाजूला डाव्या बाजूला जळगावचा रोड आहे. अशी अतिशय अशा निसर्गाच्या सानिध्यात हे लेणीचं कोरीवकाम पलीकडच्या बाजूला आहे. ज्या अरहंताच्या, सुपीक अरहंताच्या डोक्यात ही कल्पना आली त्यांना वंदन, आणि ज्या इंग्रज अधिकाऱ्याच्या कल्पकतेमुळं, प्रतिभेमुळं किंवा त्याच्या समयसूचकतेमुळं ही लेणी जगाच्या नकाशावर आली, त्या इंग्रज अधिकाऱ्याला वंदन केल्याशिवाय आणि ज्या लेणी कोरताना याच पाषाणाच्या दगडात, याच दगडात कोरावी अशी कल्पना ज्या अरहंताच्या डोक्यात आली असेल त्यांना वंदन केल्याशिवाय पुढं जाता येत नाही. अशा प्रकारचा हा सुंदर नजारा आपण पाहतोय. पलीकडं फरदापूर जळगाव रोड, छोटी छोटी घरं दिसत आहेत आपल्याला आणि हा निसर्गाचा अनुपम असा नजारा. निसर्गानं मुक्त हस्ते या परिसराला दान दिलं आहे. झाडाचं, झुडपाचं, डोंगराचं आणि हिरवेगार गालीचे क्षणचित्र आहे सर्व. हे धम्मांचल म्हणजे या बाजूला हे फरदापूर आहे आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला अजिंठा आहे. आणि इथं या समोर आपण पाहतोय की समोरचा डोंगर दिसतोय, इथंच अजिंठा लेणी आहे पाठीमागाच्या बाजूला. आणि अजिंठा लेणीच्या पाठीमागाचा भाग आपण आखोदे का हाल आपण पाहतो आहे. तुर्तास इथंच थांबू आपण, पुढं दुसऱ्या भागात.